Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कारकल येथील ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन यात्रा सालाबादप्रमाणे यंदाही शनिवार दिनांक 3 मे 2025 पासून सुरू असून शनिवार दिनांक 3 मे 2025 रोजी पहाटे 6 वाजेपासून ते सकाळी 8 वाजेपर्यंत कपिलसिद्ध श्री मल्लिकार्जुन व श्री भ्रमरांबिका देवी व श्री धानम्मा देवींच्या दिव्य मूर्तीची महारुद्राभिषेक संपन्न झाला. त्याचप्रमाणे माळकवठेचे मठाधिपती शटस्थल ब्रह्मी श्री डॉक्टर गुरु पंचाक्षरी शिवाचार्य महास्वामीजी यांची अड पालखी व 201 सुहासिनी जलकुंभासह भव्य मिरवणूक सोहळा संपन्न झाला. त्याच दिवशी सकाळी ठीक 11 वाजल्यापासून श्री बसवेश्वर हरदेशी नागेशी गिगीपद मेळे बाळीगेरी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव येथील मुख्य गायक श्री चंद्रकांत नाटीकर आणि श्री दुर्गादेवी गिगीपदा कलामेळ, राहणार गोलबावी, तालुका जमखंडी, जिल्हा बागलकोट, मुख्य गायक रेखा हागू संगडीगरू यांची कलगी तुऱ्याचे गाणे संपन्न झाला. त्याच दिवशी संध्याकाळी ठीक 6 वाजता जंगम महास्वामीजी यांना महाप्रसाद व रात्री ठीक 11 वाजता सदर बाशिंग मिरवणुकीने देवालयात उराग्नी महापूजा समारंभ संपन्न झाला. त्याचप्रमाणे रात्री ठीक 11 वाजता ढोल ताशा व पारंपरिक वाद्यांच्या गजरात सदर बाशिंग भव्य मिरवणुकीने श्री मल्लिकार्जुन देवालयात उराग्नी महापूजा समारंभ संपन्न झाला. त्याचप्रमाणे रविवार दिनांक 4 मे 2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता नंदीध्वजासह श्री मल्लिकार्जुन श्री वीरभद्रेश्वर पालखीसह मालदार पुरवंताचे भव्य दिव्य अशी मिरवणूक सोहळा संपन्न झाला. त्याच दिवशी दुपारी ठीक 12 वाजता अग्निशमन कार्यक्रम हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. त्याचवेळी श्री मल्लिकार्जुन यात्रा महोत्सव कमिटी सद्भक्त मंडळ कारकल यांच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात आला. त्याच दिवशी दुपारी ठीक 4 वाजता कुस्ती व श्री मल्लिकार्जुन मंदिरासमोर नव्याने बांधण्यात आलेल्या भव्य सभामंडपाचा उद्घाटन माननीय विठ्ठलगौडा यशवंतराव पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाला.
त्याचप्रमाणे रविवार दिनांक 4 मे 2025 रोजी सायंकाळी ठीक 10 वाजता श्री मल्लिकार्जुन नाट्यसंघ कारकल, तालुका दक्षिण सोलापूर यांचे सुंदर कौटुंबिक
सामाजिक कन्नड नाटक तवरू मने कुंकुम्मा अर्थात दैव संकल्प गैद्वरू यारू सुंदर कन्नड नाटकाचे प्रतिमा पूजन काँग्रेसचे नेते रमेश हसापुरे, दीपप्रज्वलन सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे नूतन संचालक प्रथमेश पाटील यांच्या शुभहस्ते तर स्टेज पूजा राजशेखर पाटील यांच्या हस्ते तर औज मंद्रुपचे प्रसिद्ध उद्योगपती श्री अब्दुल कादर बडे जहागीरदार यांच्या शुभहस्ते नाटकाचे रिबन कापून करण्यात आला. अग्निशमन कार्यक्रमास सोलापूर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य अमर पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी वेदमूर्ती शिवकुमारय्या स्वामी, अप्पासाहेब देशमुख, कारकल विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन महादेव बिराजदार, सरपंच अमोघसिद्ध देशमुख, माजी चेअरमन नागप्पा बिराजदार, माजी सरपंच रामदास देशमुख, उपसरपंच सिद्धाराम हंजगी, तंटामुक्त समिती अध्यक्ष अप्पासाहेब गवसाने, माजी सरपंच गुरप्पा, माजी चेअरमन इरप्पा जवळे, इंडी धुंडया स्वामी, सोमनाथ बिराजदार,
राचय्या स्वामी, रमेश कुलकर्णी, पंचाक्षरी बिराजदार, विश्वनाथ बिराजदार, धर्मराज बोराळे, महानिंगप्पा बिराजदार, मल्लिकार्जुन हजगी, महादेव राचप्पा बिराजदार, माजी सरपंच शांतप्पा अंबिगार, वासुदेव कोळी, दाऊद मुल्ला, शिवगोंडप्पा बिराजदार, जाकीर मुल्ला, तम्माराया हजगी, दिलीप गुड्डेवाडी, सिद्धाराम सलगर, महादेव चोरगी, संतबा पाटील, मलकारसिद्ध देशमुख, सोमनिंग देशमुख, ग्रामपंचायत सदस्य विठोबा मेटगार, श्रीशैल गुड्डेवाडी,
अप्पासाहेब दहिवडे, बाबागौडा बिराजदार, विजय स्वामी, सागर जवळे, प्रभुलिंग हंजगी, लक्ष्मण सुतार, बसेया स्वामी, पंचणा बिराजदार, गोपाल बिराजदार, शिवयोगी इंडी, सिद्धराया सुतार,
मल्लप्पा दुधाळे, अमसिद्ध खुटाळे, सिद्धनिंगप्पा नंदर्गी, बसवराज बिराजदार, आनंदप्पा सलगर, दशरथ मेटगार, गुरुनाथ उटगी, सिद्धगोंडा देशमुख, श्रीगणेश फायनान्सचे चेअरमन इरेश बिराजदार, वाघेश बिराजदार, हणमंत हजगी, प्रकाश गोड्डेवाडी, सुभाष देशमुख, भालचंद्र देशमुख, अण्णाप्पा लोहार, चंद्रकांत लोहार, शिवाजी कोळी, पंडित खुटाळे, संतोष कुर्ले, चंद्रकांत गोड्डेवाडी, राजकुमार कुर्ले, मलकारी कोळी, विनोद देशमुख, रत्नाकर कुलकर्णी, लाला कलाल, सुरेश गत्ते, महादेव पाटील, पंचाक्षरी इंडी, महादेव मेटगार, महिबूब मुल्ला, विठ्ठल गुरव, अमोगसिद्ध सुतार, शरणप्पा गुरव, पोलीस पाटील तुकाराम काटकर, बसवराज जवळे, तुकाराम बिराजदार, इरेश डोणगी, बसवराज हजगी, जेटेप्पा कोळी, कलपा दुधाळे, अनिल दुधाळे, मल्लिकार्जुन गवसाने, गुंडू कुलकर्णी, मलकप्पा कोरे, शेखया स्वामी, सिद्धया स्वामी, इरेश बिराजदार, सिद्धाराम बिराजदार, महादेव हजगी, भीमगोंडा बिराजदार, लक्ष्मण मरगुरे, सागर बिराजदार, पालाक्षप्पा बिराजदार, अमसिद्ध गोटाळे, राम खांडेकर, विठ्ठल केंगार, परमेश्वर बनसोडे, मसप्पा घाटके, सदाशिव केंगार यांच्यासह पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने.